या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी प्रतिनिधी रौनक कुकडे आपल्या सोबत आहेत. रौनक, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची ही काहीशी खोचक प्रतिक्रिया म्हणावी लागेल. एकंदरीत आता महायुतीच्या नेत्यांकडून कशा प्रतिक्रिया समोर येत आहेत?
नाही, मुख्यतः महायुतीच्या नेत्यांकडनं ही प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे, पण ज्या पद्धतीची प्रतिक्रिया आणि जे वक्तव्य Sanjay Raut यांच्या माध्यमातून आलेलं आहे की स्वबळावर मुंबईपासून नागपूरपर्यंत जेवढ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जर शिवसेना स्वबळाची भाषा करत असेल तर महाविकास आघाडी राहणार की नाही हा एक महत्वाचा प्रश्न आहे. फक्त महाविकास आघाडीचं गठन उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं त्याच्यामुळे झालं होतं का? आज जेव्हा परिस्थिती विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची दयनीय झालेली आहे, असं असताना Congressची साथ सोडण्यासंदर्भातले हे जे वक्तव्य आहे यावर Congressची नेमकी प्रतिक्रिया काय हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडी बनवताना एक सर्वात महत्वाचा रोल प्ले जरी शरद पवारांनी प्ले केला असला, जरी आपण म्हणत असलो की शरद पवार हे सिमेंटिंग फोर्स होते, मात्र सोनिया गांधी किंवा Congressनी जर पाठिंबा दिला नसता तर उद्धव ठाकरेंचं सरकार 2019 मध्ये बनलं नसतं आणि महाविकास आघाडी अस्तित्वात आली नसती. त्यामुळे आज ज्या पद्धतीची भाषा Sanjay Raut करतायत की महानगरपालिकेच्या निवडणुका शिवसेना स्वबळावर लढणार आहे, निश्चितपणे यामध्ये Congressची प्रतिक्रिया काय हे बघणं महत्वाचं ठरेल.
निश्चित रौनक, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.